शेतकरी मित्रांनो, काकडी लावताय, कोणती लावायची? फक्त शगुन आणि शगुन. अक्षय सीड कंपनीची शगुन व्हरायटी सध्या मार्केटमध्ये प्रचलित असलेला वाण. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भरत शिंदे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहे काकडी या पिकाच्या वाणावर आणि डिंगोर या गावामध्ये. तर या गावचे आपले प्रसिद्ध बागायतदार अजित भाऊ घुले यांच्याकडून दोन शब्दामध्ये या व्हरायटीबद्दल मनोगत ऐकून घेऊया. नमस्कार भाऊ, आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर.
नमस्ते. माझं नाव अजित प्रभाकर घुले. मी महेश कृषी सेवा केंद्र ओतूर. माझ्या स्वतःच्या प्लॉटमध्ये मी अक्षय सीडची शगुन या जातीची काकडीची अ, लागवड केलेली आहे. मी लागवड अ, बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी केली होती. आज पंचेचाळीस दिवस झाले. माझ्या काकडीचा तिसरा प्र तोडा चालू आहे आज. योगायोगाने साहेबांनी माझी इथं गाठ झाली. तर तुम्ही पाहू शकता ही व्हरायटी कशा पद्धतीने सेटिंग होतीये. काकडीचा तिसरा तोडा चालू आहे. योगायोगाने काकडीची साईज पण बघा, क्वालिटी, शायनिंग, चमक, विक्रीलाही कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आणि कांडोकांड फळे अ, काकडीमध्ये.
तर भाऊ, तुम्हाला रोगाच्या बद्दल काय वाटलं?
नाही, रोगाला तर प्रतिकार शक्ती आहेच आहे.
रोगराई. अच्छा,
अ, रोगाची काही प्रॉब्लेम नाही. बियाण्याची क्वालिटी लगेच अ, लक्षात येते इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये.
हा तुमचा तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे आज.
साधारणतः किती माल निघेल अंदाज? आणि तुम्ही कसा तोडा करताय?
म्हणजे नाही, मी दररोज तोडा करतो. डेली डेली तोडा करतो.
दररोज करताय,
अ, सुरुवातीला माझा पहिला तोडा बाराशे किलोचा निघाला होता. दुसरा तोडा मी अ, दररोज चालू केल्यामुळे दुसरा तोडा माझा सातशे किलो निघाला. आज माझा तिसरा तोडा आहे. आता समजेलच तरी पण अंदाजे एक आठशे नऊशे किलोच्या दरम्यान निघायला पाहिजे आज.
म्हणजे डेली तोडून.
डेली तोडतो, दररोज दररोज तोड नाही.
अं, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता या व्हरायटी बद्दल?
नाही, ही व्हरायटीचं जर म्हणले तर प्रत्येक शेतकऱ्याला मी स्वतः पण ही व्हरायटी विकतोच आहे आणि ज्या शेतकऱ्यांना मी दिलेली ही काकडी ते शेतकरी पुन्हा पुन्हा रिपीट तीच व्हरायटी मागताचे आणि व्यापारी पण काकडीला खुश आहे नेणारा. आता मी मॉलला पण देतो, बाकी इतर व्यापाऱ्यांनाही देतो, ओतूर मार्केटला पण देतो. अशा पद्धतीने आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शगुन व्हरायटी आज दोन वर्ष झाले आपण मार्केटमध्ये विकतोय आणि शेतकऱ्यांकडून भरपूर प्रतिसाद तिला मिळत आहे. तर तुम्ही लावणार असाल तर शगुन व्हरायटीला तुम्ही प्राधान्य नक्की द्या. धन्यवाद.